आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत खूप जबरदस्त पावसाचा इशारा आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे. मराठवाड्यात सकाळपासूनच पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीन बघू शकता, पैठण, गंगापूर, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, तसेच इकडे जालना, अंबड या परिसरामध्ये सकाळपासूनच पाऊस जोर धरणार आहे. काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. बीडच्या उत्तरी परिसरामध्ये गेवराई आणि बीडच्या आसपासच्या परिसरात देखील पावसाचा जोर राहील. या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा जोर आहे. दुपारपर्यंत हे वातावरण आहे मित्रांनो उत्तरी परिसराकडे सरकण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत आणखी उत्तरी भागामध्ये हे वातावरण सरकेल, त्यामुळे इतरत्र देखील भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे आसपासच्या परिसरामध्ये. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील पाचोरा, धुळे, जळगाव या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार, तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नाशिकच्या पूर्व भागामध्ये देखील आज पाऊस वाढणार आहे. मनमाड, वैजापूर आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता. तसेच पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार, तर काही भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील आज पाऊस वाढणार आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुख्यत्वे करून दक्षिण भागामध्ये रालेगाव, कडा, श्रीगोंदा, शिरूर, जामखेड, कर्जत या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाड्यातील दक्षिण भाग, त्यामध्ये धाराशिव आणि आसपासच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूरच्या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये सातारा तसेच आसपासच्या भागामध्ये कराड, वडूज या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका पाऊस बहुतांश किंवा सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण हलक्या पावसाला बनताना बघायला मिळत आहे. दक्षिण कोकणामध्ये आजही अलर्ट आहे. त्यामध्ये राजापूर, सावंतवाडीच्या काही काही परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचे वातावरण आहे. दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजही आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. रात्रीपर्यंत अमरावती विभागामध्ये देखील पावसाचा जोर वाढणार आहे. काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये या दिवशी डिटेल अपडेट आपण देणारच आहोत. नागपूर विभागामध्ये एकदम कडेच्या पूर्व परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता गोंदियाचा आसपासचा परिसर हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. त्याचबरोबर अंबाघर चौकी, हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. तुरळक भागामध्ये किंवा भाग बदलत जोरदार पाऊस. देसाईगंज, गडचिरोली हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज. इकडं कापसी आसपासचा परिसर, चंद्रपूरमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सर्वदूर असे काही परिसरामध्ये या भागामध्ये पावसाला पोषक वातावरण बनताना बघायला मिळत आहे. मराठवाड्यात बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागांमध्ये आज पावसाचा जोर जास्त राहील. रात्रीपर्यंत इतर जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा जोर वाढणार आहे. हिंगोली, परभणी, नांदेड या भागांमध्ये देखील रात्रीपर्यंत पाऊस वाढणार आहे. इतरत्र मित्रांनो आता दुपारनंतर किंवा आता सकाळपासूनच या परिसरामध्ये सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस आज मराठवाड्यात सुद्धा बघायला मिळणार आहे. आज वातावरणात बहुतांश भागामध्ये बदल आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारी आपण अपडेट देणारच आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.